जळगाव येथे आयकर विभागाच्या अधिकाऱ्याला पाच हजार रुपयांची लाच घेताना सीबीआयने ताब्यात घेतले आहे. आयकर विभागाच्या अधिकाऱ्यासह एका सहकाऱ्यालाही सीबीआयच्या पथकाने ताब्यात घेतले असून राकेश रंजन असे सीबीआयने ताब्यात घेतलेल्या आयकर अधिकाऱ्याचे नाव आहे. हरवलेले पॅन कार्ड रद्द करण्यासाठी आयकर अधिकाऱ्याने दहा हजार रुपयांची तक्रारदाराकडे मागणी केली होती. तडजोड अंती आयकर अधिकाऱ्याकडून पाच हजार रुपये मागितल्याचे संभाषण तक्रारदाराच्या वतीने तक्रारदाराच्या वतीने गेलेल्या व्यक्तीने केले होते. सीबीआयकडे हे सादर करण्यात आले आहे. आयकर अधिकाऱ्याविरोधात सीबीआयकडून भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लाच प्रकरणात आयकर अधिकारीच अडकल्याने जळगाव जिल्ह्यात आज दिनांक बारा मार्च रोजी संध्याकाळी सहा वाजता खळबळ उडाली आहे. ही घटना संध्याकाळी सहा वाजता उघडकीस आली आहे.